अवधान उपनगर येथील इच्छापूर्ती महादेव मंदिराची यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरी. मुंबई आग्रा महामार्ग लगत असलेल्या अवधान उपनगर येथे सुमारे सत्तर वर्षापूर्वी जुने पुरातन ऐतिहासिक प्राचीन इच्छापूर्ती महादेव मंदिर असून या मंदिरात गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी भाविक भक्त भक्तिभावाने येऊन महादेवाचे दर्शन घेत असतात व आपल्या मनोकामना ते इच्छापूर्ती महादेव पूर्ण करीत असल्याने दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी अवधान गावात या इच्छापूर्ती महादेवाची यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडत असते. त्यानिमित्तानेच आज दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी इच्छापूर्ती महादेव यात्रोत्सव असल्याने या ठिकाणी चार वाजता धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या धर्मपत्नी सौ अल्पा अनुप अग्रवाल यांच्या हस्ते गावातून भव्य असं तगतराव यात्रेचं मिरवणूक काढण्यात आली. त्याचं पूजन त्यांच्या हस्ते करण्यात आले. तर सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी रुद्राभिषेक, पूजन, महाआरती कार्यक्रम मंदिर परिसरात पार पडले. तर इच्छापूर्ती महादेव मंदिर हे एक जागरूक देवस्थान असून या ठिकाणी आजूबाजू पंचक्रोशीतील परिसरातील भाविक भक्त आपल्या या ठिकाणी इच्छापूर्ती महादेवाचं दर्शन घेऊन हे यात्रोत्सवाचा लाभ घेत असतात. तर या यात्रोत्सवात मनोरंजनाची साधने, खाद्यपदार्थ स्टॉल, ज्वेलरी, सौंदर्य प्रसाधने, गृहोपयोगी वस्तू, संसारोपयोगी वस्तू यासह विविध दुकाने या ठिकाणी थाटत असतात. तर गावकऱ्यांच्या मनोरंजनासाठी या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने लोकनाट्य तमाशाचे देखील आयोजन करण्यात आले असून अतिशय उत्साहात सदर इच्छापूर्ती महादेव यात्रोत्सव पार पडत आहे. या यात्रोत्सवासाठी माजी सरपंच सुरेश बदाने, यात्रा अध्यक्ष कारभारी एल जी बदाने, रमेश बदाने, जयराज बदाने, अमोल बदाने, वाल्मिक बदाने, शरद वाघ, अरुण बदाने, संभाजी वाघ, अनिल साळवे, कृष्णा वाघ, संदीप बदाने, बबलू साळवे, सागर बदाने, किशोर वाघ, जालिंदर बदाने आदी सर्व अवधान गावातील आजी माजी सरपंच, पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, तरुण मित्रमंडळ, ग्रामस्थ यांच्या सहकार्याने सदर इच्छापूर्ती महादेव यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडत आहे.
महादेव महाराज की जय.
भाऊसाहेब भाऊसाहेब.
सालाबादाप्रमाणे आपल्या अवधान उपनगरातील श्री इच्छापूर्ती महादेव यांची यात्रा आज दिनांक चोवीस दोन पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली आहे आणि यात्रेचे व्यवस्थापक कारभारी एल जी भदाने व गावातील सर्व ज्येष्ठ तरुण मंडळ यांच्या सर्वांच्या सहकार्याने व आजी माजी सरपंच इथं उपस्थित असलेले अरुणजी केदार भदाने, प्रदीप सुखलाल पाटील, कृष्णा सुखदेव वाघ, संभाजी रामदास वाघ, शांताराम मनोहर श्रीराम वाघ, किशोर अर्जुन वाघ, अनिल अर्जुन साळवे या सर्वांच्या सहकार्याने ही यात्रा आयोजित केली आहे. या यात्रेमध्ये येणाऱ्या भाविकांच्या मनोरंजनासाठी तमाशाचा कार्यक्रम हा ठेवलेला आहे व यात्रेमध्ये आलेली सर्व दुकाने ही आहेत आणि यात्रा ही दरवर्षाप्रमाणे न कुठलाही गालबोट लागता पार पडते. बस.
ओके.
आपल्या इथं तगतरावाची मिरवणूक होते. त्या मिरवणुकीमध्ये आपले धुळ्याचे आमदार, लाडके आमदार अनुपजी अग्रवाल यांच्या धर्मपत्नी यांच्या हाते हस्ते तर तगतरावाचे पूजन झाले आणि मिरवणुकीला सुरुवात झाली.